अरे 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 सचिन भाऊ, या bakasur अख्ख्या महाराष्ट्राला येड लावून सोडले. काय नाही तुमची तर राख रांगोळीच करतोय.
आव काय खायचं तर खाऊ द्या, लावा रे पोरा हो यांना अक्क बकर.
मग बघा तुमचा दम कसा जिरवितोय
बघू
ए यार
ते.
बघू.
बाबा बस की, मला खाऊ दे जिथं जाईल तिथं.
दम जिरवितय.
दमजेरी होतय.
ओ ह्याला बाहेर काढा, नाही तर जाऊ का वापस मी?
आव हे बाका, बर तुम्ही खाऊन दाखवा मग बघू.
इथं खोटन कॉपी नाही, ओरिजिनल आहे bakasur.
बर
बघा आता.
कुठं बसायचे सांगा,
आ इथं बसा, फॅमिली सेक्शन आहे इथं.
का आहे ती पाठवून द्या.
चला
ह्याला दाखवतो आता.
बघूच आज bakasur किती खातय. ते tandoori mutton, हे biryani आणि 35 भाकरी, पाण्याच्या 2 बाटल्या ठेवल्या इथं.
तुम्ही जावा की पोट फुगल माझं. आधी biryani इथं जरा चांगली दिसायली, आधी ह्याला ठेका देतो. biryani तर नंबर 1 होती. काळजी करू नका, काय बी ठेवी ना मी याच्यात. ए छकुल्या, तू टेन्शन घेऊ नका, तुझा बी बाजार होणार. भाकर भाकर. आंघोळ कर आंघोळ, शर्व्यान आंघोळ. <laughs> कवर एक एक भाकर चुरीत बसू. ए यार शेरवान, अरे काय झालं शेरव्याच? बघून आण जा.